आज आपण एकदम सोप्या पद्धतीने जिभेवर ठेवताच विरघळते एवढी खुसखुशीत 1 किलोचे शंकरपाळी कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
शंकरपाळी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी एका मोठ्या ताटात 1 किलो मैदा चाळून घेतलेला आहे. आज आपण 1 किलोचे शंकरपाळी बनवणार आहेत. आणि लगेच त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर घालायची. विलायची पावडर घालून थोडंसं मिक्स करायचं आणि जरा वेळासाठी हे आपण बाजूला ठेवूया. आणि लगेच ह्याच्यामध्ये घालण्यासाठी आपण तूप गरम करून घेऊया. 1 किलो मैदा घेतलेला आणि मी ह्या कपाने अगोदर मैदा मोजून घेतलेला, तर बरोबर 6 कप मैदा घेतलेला आहे मी. 6 कप मैदा असेल तर त्याच्यासाठी 1 कप तूप घ्यायचं आणि तुम्ही जर अर्धा किलोचे शंकरपाळी केले तर त्याच्यासाठी अर्धा कप तूप घ्यायचं. अर्धा किलो मैदा ह्या कपाने मोजला तर 3 कप भरतो किंवा तुम्ही एखाद्या वाटीने सुद्धा मैदा मोजून घेऊ शकता. 3 वाट्या मैदा असेल तर अर्धी वाटी तूप घालायचं आणि 6 वाट्या मैदा घेतला तर 1 वाटी तूप घालायचं, एकदम बरोबर होतं. तूप ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा घालायचं नाही आणि कमी सुद्धा घालायचं नाही. याच्यापेक्षा तूप जास्त जर घातलं तर शंकरपाळी तळताना तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे 3 वाट्या जर मैदा घेतला तर फक्त अर्धी वाटी तूप घालायचं, एकदम बरोबर होतं. तर हे पहा, मी तूप चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करायचं आणि गरम केल्याबरोबर पिठात घालायचं, त्यामुळे शंकरपाळी मस्त खुसखुशीत होते. आणि तूप गरम आहे तोपर्यंत एखाद्या चमच्याने असं चांगलं एकत्र करून घ्यायचं. घातलेलं तूप थोडंसं गार झालं की चमचा काढून ठेवायचा आणि हाताने चांगलं तूप आपल्याला मैद्याला लावून घ्यायचंय. घातलेलं तूप आपल्याला सगळ्या मैद्याला असं दोन्ही हाताने छान चोळून घ्यायचंय. तर हे पहा, मी 2-3 मिनिटं सगळ्या मैद्याला छान असं तूप चोळून घेतलेलं आहे आणि अशी त्याची मस्त मूठ झाली पाहिजे. तर आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि पीठ मळण्यासाठी दूध आणि साखर एकत्र करून घेऊया. तर इथं मी असं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 कप साखर घालायची आणि 1 कप दूध घालायचं, किंवा तुम्हाला दूध घालायचं नसलं तर तुम्ही 1 कप पाणी सुद्धा घालू शकता. तर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घाला, दूध घाला किंवा पाणी घाला. आणि लगेच आपल्याला एक गॅसवर ठेवायचे आणि साखर सगळी दुधामध्ये विरघळून घ्यायची. आपल्याला हे जास्त उकळून घ्यायचं नाही, फक्त साखर विरघळून घ्यायची. गॅसवर ठेवायचं आणि एक सारखं हलवीत राहायचं. 2 ते 3 मिनिटातच सगळी साखर छान विरघळती. हे पहा, असं एक सारखं हलवीत राहायचं म्हणजे पटकन साखर विरघळती. हे पहा, मी सगळी साखर चांगली विरघळून घेतलेली आहे. इथं गॅस बंद करायचा आणि दूध आपल्याला जरा वेळासाठी गार करून घ्यायचंय.
तर मी गॅस बंद करून पातेलं खाली घेतलेलं आणि दूध थोडंसं गार करून घेतलेलं. दूध आपल्याला इतपत गार करायचं, आपल्याला हाताने पीठ मळता आलं पाहिजे इतपत दूध गार करून घ्यायचं. तर लगेच आपण पीठ मळायला घेऊया. पीठ मळताना एकदम जास्त दूध घालायचं नाही, असं थोडं थोडं पळीने दूध घालायचं आणि आपल्याला मस्त असं पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळताना छान चोळून पीठ मळून घ्यायचं. गोड शंकरपाळी बनवीत असताना कधी कधी काय होतं, आपण शंकरपाळी तळताना तेलात विरघळतात किंवा कडक होतात किंवा शंकरपाळी खूप जास्त तेलकट होते. तर हे सगळं होतं आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण चुकल्यामुळे. तर तुम्ही ह्याप्रमाणे साहित्य घ्या आणि शंकरपाळी बनवा, कधीच फसणार नाहीत किंवा तेलकट सुद्धा होणार नाहीत. एकदम मस्त होते, खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळते, एवढी मस्त शंकरपाळी बनवून तयार होते. शंकरपाळी बनवण्यासाठी सगळं साहित्य मोजूनच घ्यायचं, अंदाजे घ्यायचं नाही. तर हे पहा, मी थोडं थोडं दूध घालून मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि जास्त निबरं मळलेलं नाही आणि पातळ सुद्धा नाही, मध्यम असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि जे आपण दूध घेतलेलं त्याच्यामधलं एवढं दूध शिल्लक राहिलंय, 2 ते 3 चमचे दूध शिल्लक राहिलेले. आणि हे दूध जरा वेळासाठी असंच ठेवायचं. नंतर जर आपल्याला वाटलं पीठ थोडंसं कडक झालंय तर ह्या दुधाचा हात लावायचा आणि पीठ मऊ करून घ्यायचं. तर लगेच आता आपण शंकरपाळी बनवायला घेऊया. पिठामधला एक मोठा गोळा काढून घ्यायचा आणि थोडंसं असं हातावरती चोळून घ्यायचं. हातावरती चांगलं चोळून त्याचा उंडा बनवून घ्यायचा आणि लगेच आपल्याला त्याची जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. हातावरती चोळून मस्त असा उंडा बनवून घेतलेला आहे. तर लगेच आपण चपाती लाटून घेऊया. चपाती लाटताना ह्याला काहीच लावायची गरज पडत नाही, सुकं पीठ किंवा तेल काहीच लावायचं नाही, असंच याची चपाती लाटून घ्यायची. तर हे पहा, अशी मस्त एकसारखी चपाती लाटून घ्यायची, म्हणजे सगळे शंकरपाळे एकसारखे होते. चपाती जास्त जाडही ठेवायची नाही आणि जास्त पातळ सुद्धा लाटायची नाही. तर हे पहा, अशी मध्यम साईजची चपाती मी लाटून घेतलेली आहे. तर लगेच आपण शंकरपाळी कट करून घेऊया. सुरीनी मस्त असे एकसारखे शंकरपाळी कट करून घ्यायचे. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शंकरपाळी कट करून घ्या. आणि सुरुवातीलाच तुम्ही जर बरेचसे शंकरपाळी बनवून ठेवले आणि नंतर एकदमच तळायला घेतले तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला जर बरेचसे शंकरपाळी बनवून ठेवले तर एखाद्या ताटात पसरवून ठेवायचे आणि वरून त्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे बनवलेले शंकरपाळी करपजत नाहीत. आणि नंतर एकदमच तळायला घ्यायचे, त्यामुळे आपला वेळ सुद्धा वाचतो आणि तेल सुद्धा जास्त आटत नाही. तर हे पहा, मी शंकरपाळी कट करून घेतलेले आहेत. तर लगेच आपण सगळे काढून घेऊया. असे जे बाजूने बारीक बारीक असते ते अगोदर काढून घ्यायचे आणि सगळे शंकरपाळी एखाद्या ताटात काढून घ्यायचे.
शंकरपाळी बनवून घेईपर्यंत मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आणि तेलही चांगलं तापलेलं आहे. तर लगेच आपण शंकरपाळी तळायला घेऊया. शंकरपाळी तळताना तेल सुरुवातीला जास्त कडकडीत गरम करायचं नाही. तर हे पहा, मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून पाहिलं तर तेल अगदी आपल्याला पाहिजे असं गरम झालेलं आहे, जास्त कडकडीत गरम झालेलं नाहीये आणि जास्त गार सुद्धा नाहीये. तर लगेच त्याच्यामध्ये आपण शंकरपाळे सोडूया. तर असे थोडे थोडे झाऱ्याने शंकरपाळे सोडायचे, म्हणजे मग आपल्या हातावरती तेल उडायची भीती राहत नाही. आणि एकदम जास्त पण शंकरपाळे सोडायचे नाही, आरामात तेलामध्ये बसतीने एवढेच सोडायचे. आणि शंकरपाळी सोडल्याबरोबर लगेच त्याला झाऱ्या लावायचा नाही. अगोदर अर्धा मिनिट तरी त्याला थोडंसं तळू द्यायचं आणि त्यानंतर असे हलक्या हाताने शंकरपाळी खालीवर करून घ्यायचे. मध्यम गॅस ठेवायचा आणि एक सारखं त्याला हलवीत राहायचं, म्हणजे सगळ्या शंकरपाळ्याला एक सारखा मस्त कलर येतो. आणि शंकरपाळी तळताना तेलात विरघळू नये किंवा जास्त तेलकट होऊ नये, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची एक टीप सांगते. शंकरपाळी तळीत असताना गॅस बिलकुल मोठा करायचा नाही किंवा बारीक ठेवायचा नाही, मध्यम गॅसवरच शंकरपाळी तळून घ्यायचे. तुम्ही जर बारीक गॅसवर शंकरपाळी तळले तर शंकरपाळी खूप जास्त तेलकट होते किंवा तळीत असताना तेलात शंकरपाळी विरघळते. आणि आपण जर पटकन शंकरपाळी तळून घेण्यासाठी फुल गॅस केला तर शंकरपाळी फक्त वरून वरून काळे होते, आतपर्यंत छान तळल्या जात नाहीत, आतून शंकरपाळी कच्चेच राहतात आणि असे छान खुसखुशीत सुद्धा होत नाहीत. त्यामुळे मध्यम गॅस ठेवायचा आणि एक सारखा हलवीत त्याला 4 ते 5 मिनिटं मस्त तळून घ्यायचे. तर हे पहा, मी मस्त असे शंकरपाळी तळून घेतलेले आहेत आणि किती छान त्याला कलर आलाय तुम्ही बघू शकता. एकदम मस्त झालेले आहेत खुसखुशीत आणि कलर सुद्धा छान आलाय. तर राहिलेली सगळी शंकरपाळी आपण असेच बनवून घेऊया. गोड शंकरपाळे बनवायचे खूप सोपे येतं, फक्त जे आपण साहित्याचं प्रमाण घेतो ते व्यवस्थित मोजूनच घ्यायचं, त्यामुळे मस्त असे शंकरपाळे बनवून तयार होते. तर हे पहा, इथं मी काही शंकरपाळे बनवून घेतलेले आहेत आणि किती मस्त शंकरपाळे झाले तुम्ही बघू शकता, बिलकुल तेलकट झालेले नाहीत आणि मस्त त्याला कलर आलेला आहे आणि खूप छान झाले असे खुसखुशीत आणि खूप मस्त असे लेयर्स पडलेले आहेत. आणि मी तुम्हाला थोडेसे शंकरपाळे तोडून दाखवते किती मस्त झालेत खुसखुशीत, अगदी तोंडात टाकताच विरघळते आणि एवढे मस्त शंकरपाळे आपले बनवून तयार आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने शंकरपाळी नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.